वाल्मिक कराड संत आहे, त्याचे आई बाबा दोघंही वारकरी होते. इतकंच नाही तर वाल्मिक कराड हा सच्चा समाज सुधारक आहे. त्यानं अनेक गरिबांच्या समाजसेवा केल्या. अशाच काही गोष्टी करतात पांगरे गावातील गावकरी आणि आंदोलनाला थेट रस्त्यावर उतरल्याचं दिसून येत आहे. वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ बीड जिल्ह्यात असेल किंवा परभणीत असेल अनेक प्रकारचे वेगळे वेगळे आंदोलन निघाले. नक्की संपूर्ण काय प्रकार आहे बघून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. वाल्मिक कराडवर आधी खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर त्याच्यावर आता बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तीनशे दोन देखील त्यांच्यावर दाखल झाला आणि तुरंत त्यानंतरच मकोकाच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यांच्यावर मकोका लागल्याच्या दहा मिनिटाच्या आतच परळी बंदची हाक देण्यात आली आणि संपूर्ण परळीमध्ये खळबळ उडाली. खरं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका लागला आणि त्यानंतरच कराड समर्थक चांगलेच आक्रमक बनले. समर्थक आक्रमक होत अक्षरशः रस्त्यावर उतरले. इतकंच नाही तर त्यांनी इतरांना दुकान देखील बंद करायला लावलं. त्यांनी परळी बंदची हाक दिली तर कुठे जाळपोळ केली तर काही लोक टॉवरवर चढत आंदोलन करायला लागले. सर्वात आधी राग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरलेल्या सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावर उमटला. समर्थकांनी या नेत्यांच्या पोस्टरवर राग काढला आणि जोडे मारो आंदोलन केलं. मस्साजोगमध्ये एक दिवस आधी सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ म्हणजे धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर वाल्मिक कराड समर्थकांनी देखील परळीत लक्ष्मीबाई टॉवरवर चढत आंदोलन केलं. तर दुपारी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्याची बातमी समोर येताच कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिली आणि सर्व बाजारपेठ अक्षरशः बंद केली. ऐन संक्रांतीत भर दुपारी परळी बाजारपेठमध्ये शुकशुकाट पसरला होता. तर सकाळी परळी पोलीस ठाण्याबाहेर वाल्मिक कराडच्या आईनं ठिय्या आंदोलन केलं होतं. माझ्या लेकाच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले असल्याचं म्हणत वाल्मिक कराडला अडकवलं जातंय असं देखील मत त्यांनी त्यावेळी स्पष्ट केलं. इतकंच नाही तर वाल्मिक कराडच्या आईसोबत वाल्मिक कराडची पत्नी देखील होती आणि तिथं महिलांनी देखील वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या घोषणाबाजी केल्या आणि वाल्मिक कराडवर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आम्ही आतापर्यंत सरकारवर आणि न्याय व्यवस्थेवर भरोसा केला, विश्वास केला, या सरकारनं आणि या न्याय व्यवस्थेनं आमचा विश्वास तोडलेला आहे. खरं तर कोणीतरी टाकीवर चढतं आणि त्याच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा मीडियाच्या प्रेशरमध्ये येऊन वाल्मिक कराड याच्यावर लावलेले सगळे गुन्हे हे खोटे आहे, त्याला फक्त या राजकारणामध्ये अडकवल्या जात आहे.
ज्यावेळी सुरेश धसांना किंवा इतर नेत्यांना निवडून यायचं होतं त्यावेळी त्यांना अण्णा लागत होते, म्हणजे माझा नवरा लागत होता आणि आता त्यांचं सगळं काम झालं तर माझ्या नवऱ्याला जाणीवपूर्वक अडकवलं जाते, असंच मत एकंदरीत वाल्मिक कराड यांच्या पत्नीनं मांडलं. इतकंच करून वाल्मिक कराडचे समर्थक थांबले नाही, तर एका समर्थकानं अक्षरशः स्वतःच्या अंगावर रॉकेल घेत स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर पोलीस स्टेशन समोर अनेक महिला आंदोलनात सहभागी होत्या आणि तिथल्या बऱ्याच महिलांची प्रकृती देखील बिघडली. एकंदरीतच काय तर परळी बंद असेल किंवा अनेक ठिकाणी जाळपोळ करणं असेल, या सगळ्या गोष्टीचा एकच अर्थ होता. या सगळ्या आंदोलनातून फक्त एकच घोषणा केली जात होती की वाल्मिक कराड हे समाजसेवक आहे, वाल्मिक अण्णा चांगला माणूस आहे आणि त्याला जाणीवपूर्वक अडकवल्या जाते. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? बीडमध्ये किंवा परळीमध्ये वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी जेही आंदोलनं काढली ती अगदी योग्य आहे का? आणि वाल्मिक कराड हा खरंच चांगला माणूस आहे का? याबद्दल तुमचं नक्की काय मत आहे? चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.